नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. महिलांच्या या सवयी घरात बरकत आणि अफाट श्रीमंती आणतात. रोजच्या या काही सवयी तुमच्या आयुष्याचे सोने करतात. स्त्रियांची ही एकच गोष्ट घरात अफाट श्रीमंती आणते. या सवयी असणाऱ्या स्त्रिया घराचे भाग्य ठरवतात. मित्रांनो, हा video शेवटपर्यंत नक्की पहा. एका कारण घरात बरकत येते की नाही हे मोठ्या उपायांवर नाही, तर महिलांच्या छोट्या छोट्या गोष्टींवर, सवयीवर ठरते. तुमच्या घरात पैसा येतो पण टिकत नाही का? मेहनत असून समाधान का मिळत नाही? याचं उत्तर आज तुम्हाला या 7 सवयींमध्ये मिळणार आहे. जर घरात एक स्त्री रोज काही गोष्टी मनापासून करत असेल तर त्या घरात सुख, समाधान, शांती व लक्ष्मीला थांबावं लागतं. ही अंधश्रद्धा नाही तर पिढ्यानपिढ्या चालत आलेला अनुभव आहे आणि म्हणूनच हा video कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून आता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय महालक्ष्मी असे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आजचा विषय आहे घरात बरकत आणण्यासाठी महिलांनी रोज पाळाव्यात अशा 7 सोप्या सवयी. या सवयी इतक्या साध्या आहेत की त्या करताना कधीच ओझं वाटत नाही, पण परिणाम मात्र खोलवर होतो. घरात शांतता, आर्थिक धैर्य आणि मनात समाधान राहतं. नंबर 1, दिवसाची सुरुवात कशी केली जाते याकडे लक्ष देणं. सकाळी उठल्यावर घरातला पहिला श्वास कोणत्या भावनेने घेतला जातो यावर पूर्ण दिवसाचं वातावरण ठरतं. ज्या महिलांचा दिवस तक्रारीने सुरू होतो त्याच्या घरात नकारात्मक कंपन जास्त काळ टिकतात. पण जी महिला सकाळी उठल्यावर मनात कृतज्ञता ठेवते तिच्या घरात नकळत सकारात्मक ऊर्जा तयार होते. देवाचं नाव मोठ्याने घेणे गरजेचं नाही, फक्त मनात एकदा एखादं म्हणा, आजचा दिवस चांगला जावा, ही एक छोटी भावना घरात बरकत ओढून आणते. कारण लक्ष्मीला अशा घरात राहायला आवडतं जिथे समाधान असतं. ही सवय रोज पाळली तर घरात वाद कमी होतात, खर्च नियंत्रणात राहतो आणि कामात अडथळे सुद्धा कमी होतात. नंबर 2, स्वयंपाकघराशी संबंधित हे करा.
घराचं स्वयंपाकघर हे घराचं हृदय असतं. ज्या घरात स्वयंपाकघर अस्वच्छ असतं त्या घरात पैसा टिकत नाही, असं जुने लोक नेहमी सांगतात. महिलांनो, रोज स्वयंपाक झाल्यावर गॅस आणि चुलीचा भाग स्वच्छ ठेवला पाहिजे. रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात अन्नाचे कण पडू देऊ नका. ही फक्त सवय स्वच्छतेसाठी नाही तर बरकतीसाठी आहे. घरात अन्नाचा अपमान झालेल्या ठिकाणी समृद्धी थांबत नाही. स्वयंपाकघरात चिडचिड न करता शांत मनाने स्वयंपाक करणे ही सवय तितकीच महत्त्वाची आहे. असं मानलं जातं की ज्या घरात शांतता असते त्या घरातून बनलेलं अन्न घरात समाधान वाढवतं. नंबर 3, तिसरी सवय म्हणजे उंबरठ्याशी निगडीत आहे. घराचा उंबरठा हा फक्त दगड नसतो, तो घराच्या ऊर्जेचा प्रवेशद्वार असतो. महिलांनो, रोज उंबरठ्यावर पाय आपटून चिडचिड करत आत येणे टाळावे. घरात येताना 2 क्षण थांबून आत या. ही एक सवय घरात येणाऱ्या ऊर्जेला नियंत्रित करते. संध्याकाळी घरात अंधार पडू देऊ नका. संध्याकाळी छोटासा दिवा लावणं ही सवय घरात स्थिरता आणते. अनेक घरात पैसा येतो पण लगेच जातो. याचं कारण उंबरठ्याजवळची दुर्लक्ष केलेली ऊर्जा. ही सवय रोज पाळली तर घरात अनावश्यक खर्च कमी होतो. नंबर 4, घरातल्या वस्तूंशी जोडलेली आहे. फाटलेले कपडे, तुटलेली वस्तू न वापरण्याची सवय लावा. विशेषतः स्वयंपाकघरात तुटलेली भांडी ठेवू नका. ज्या घरात मोडकी असलेली वस्तू जपून ठेवली जातात त्या घरात प्रगती अडखळते. महिलांनी महिन्यातून एकदा तरी घर आवरून नको असलेल्या वस्तू बाहेर काढल्या पाहिजेत. ही सवय घरात नवी ऊर्जा येण्याचा मार्ग मोकळा करते. नवीन गोष्टी तेव्हाच येतात जेव्हा जुन्या अडथळ्यांना जागा दिली जात नाही. ही सवय बरकत टिकवण्यासाठी खूप प्रभावी आहे. नंबर 5, बोलण्याशी संबंधित आहे. घरात स्त्रीचं बोलणं हे घराचं वातावरण ठरवत असतं. सतत नकारात्मक शब्द वापरणं टाळा. पैसा नाहीत, अडचण आहे, काहीच होत नाही असे शब्द वारंवार वापरू नका.
शब्द हे ऊर्जा असतात. महिलांनी जाणीवपूर्वक सकारात्मक शब्द वापरले तर घरात परिस्थिती बदलायला लागते. आणि ही सवय लगेच परिणाम दाखवत नाही, पण हळूहळू घरात बदल घडवते. जिथे शब्द स्वच्छ असतात तिथे परिस्थितीही स्वच्छ होत जाते. 5 सवयी पाहिल्या, पण अजून 2 सवयी बाकी आहेत ज्या घरात बरकत टिकवून ठेवतात आणि त्या सवयी अनेक महिलांकडून नकळत चुकतात. आणि या 7 सवयी रोज पाळल्या तर घरात नेमकं काय बदल होतो, लक्ष्मी का थांबते आणि कोणत्या छोट्या चुका बरकत दूर नेतात, हे सगळं सविस्तर सांगणार आहोत. म्हणून video शेवटपर्यंत पहा. आतापर्यंत आपण 5 सवयी पाहिल्या आहेत. आता उरलेल्या 2 सवयी अशा आहेत ज्या घरात बरकत टिकून ठेवतात, पण बहुतेक महिलांकडून नकळत दुर्लक्ष केले जाते. या 2 सवयी पाळल्या नाही तर पहिल्या 5 सवयींचा परिणामही पूर्णपणे दिसत नाही. म्हणून हा भाग पूर्ण लक्ष देऊन नक्की ऐका. नंबर 6 संध्याकाळच्या वेळेशी संबंधित आहे. संध्याकाळचा काळ हा दिवस आणि रात्रीच्या मधला संक्रमणाचा वेळ असतो. ज्यावेळी घरात असं वातावरण असतं त्यावर घरातही स्थिरता ठरते. महिलांनी संध्याकाळी घरात अनावश्यक गोंधळ टाळावा. मोठ्या आवाजात बोलणं, चिडचिड करणं, तक्रार करणं या गोष्टी संध्याकाळी जास्त नको. संध्याकाळी घर थोडं शांत होत असेल तर त्या शांततेत घर आपोआप सावरा. या वेळेला थोडा वेळ स्वतःसाठी काढणं ही सवय खूप महत्त्वाची आहे. काही महिला दिवसभर सगळ्यांसाठी काम करतात, पण स्वतःसाठी 2 मिनिटही देत नाही. हीच गोष्ट हळूहळू घरात ताण निर्माण करते. संध्याकाळी 2 मिनिटे डोळे बंद करून शांत बसणं ही सवय मन हलकं करते. मन हलकं झालं की घराचं वातावरणही हलकं होतं. अशा घरात पैसा आला की तो टिकतो, कारण तिथे अस्थिरता असते. मानवी सवय म्हणजे झोपण्यापूर्वीची शेवटची भावना. रात्री झोपताना मनात काय चालू असतं यावर पुढचा दिवस ठरतो. महिलांनी झोपणं आधी दिवसभरात झालेल्या चांगल्या गोष्टी आठवाव्यात. किती अडचणी असल्या तर एक चांगली सकारात्मक गोष्ट नक्की घडलेली असते. ती गोष्ट मनात ठेवून झोपणं ही सवय घरात बरकत वाढवते. झोपण्याआधी राग ठरू देऊ नका.
राग घेऊन झोपल्यावर तो राग घरात साथ जातो आणि हळूहळू तो आर्थिक अडचणींच्या रूपाने बाहेर येतो. मन शांत असेल तर परिस्थिती आपोआप सुधारते. ही सवय खूप साधी आहे, पण परिणाम फार खोलवर होतो. आता या सातही सवयी एकत्र एकत्र केल्यावर घरात काय बदल होतो? या 7 सवयी पाळणारी महिला नकळत घराची दिशा बदलते. घरातले वाद कमी होतात, पैशांचा अपव्यय कमी होतो, अचानक येणाऱ्या अडचणी कमी होतात, घरात एक वेगळंच शांतता मनाला जाणवते. लक्ष्मी येते म्हणजेच फक्त पैसा येतो असं नाही, पण समाधान सुद्धा येतं, धैर्य येतं आणि मनशांती येते. हीच खरी बरकत आहे. पण काही छोट्या चुका आहेत ज्या या सवयीचा परिणाम कमी करतात. सतत तुलना करणं, इतरांच्या घराकडे पाहून आपल्या रागाबद्दल नाराजी बाळगणं ही सवय बरकत रोखते. कारण जिथे असमाधान असतं तिथे लक्ष्मी थांबत नाही. दुसरी चूक म्हणजे स्वतःला कायम दुर्लक्षित करणं. महिला जर स्वतःच्या आरोग्य, मन शांतता यांकडे लक्ष देत नसतील तर घरात याचा परिणाम होतो. घर चालवणारी स्त्री मजबूत असेल तर घरही मजबूत राहतं. या 7 सवयी कोणत्याही खर्चाशिवाय करता येतात. कुठल्याही मोठा उपाय नाही, कुठलाही दिखावा नाही, फक्त रोजची थोडीशी जाणीव आणि सातत्य. हे सातत्य असेल तर घरात बरकत नक्कीच येते. आजचा हा video ऐकल्यानंतर लगेच सगळ्या सवयी एकाच दिवशी सुरू करण्याची गरज नाही. एक एक सवय निवडा, ती सवय मनापासून पाळा आणि हळूहळू बाकी सवय जोडा. घरात बदल जाणवायला वेळ लागतो, पण तो बदल कायमस्वरूपी असतो. जर तुम्हाला आजचा हा माझा पूर्ण video आवडला असेल तर व्हिडिओला माहिती उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.